तर कांड्या फेल होण्याचा मित्रांनो जास्त चान्स असतो. त्यामुळे मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी नमस्कार मित्रांनो, Badal seeds and agro farm मध्ये आपले हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपण आज हा चारा पाहत आहात, पाहू शकता अतिशय जबरदस्त असा प्लॉट आहे मित्रांनो, पाहू शकता. तर या चाऱ्याबद्दल आज आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. या चाऱ्याचे चांगले गुणधर्म, या चाऱ्याचे नको असणारे गुणधर्म, असे सर्व विषयावर आपण चर्चा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. आपल्याकडे शेळी पालनासाठी, दुग्ध व्यवसायासाठी भरपूर सारे चारा बियाणे मिळतात. सर्व चारा बियाण्यांचे फोटो, रेट, व्हिडिओ पाहण्यासाठी आपण स्क्रीनवर दिसणाऱ्या व्हॉट्सअप नंबरला हाय असा मेसेज करा. आपणास आमच्या लिंक मिळतील, लिंक ओपन करून आपण संपूर्ण माहिती पाहू शकता. तर ह्या जे नेपेर आहेत मित्रांनो, यांच्या ज्या कांड्या आहेत तुमच्यापर्यंत आम्ही ST पार्सलने तुमच्या तालुक्यापर्यंत आम्ही ह्या सर्व कांड्या, नेपेरच्या कांड्या पोहोचवत असतो. तर घेऊया मित्रांनो या चाऱ्याबद्दल माहिती. हा चारा आपण पाहत आहोत मित्रांनो, Indonesia smart Napier. तर या चाऱ्याचा आपण एक चांगला गुणधर्म जर पाहिला मित्रांनो, तर याच्या एका कांडीपासून आपल्याला जवळपास 150 फुटव्यापर्यंत फुटवे मिळतात मित्रांनो. त्यामुळे याचं बेट एवढं मोठं होतं, तुम्ही पाहू शकता या बाजूला हे बेट आहे मित्रांनो, एवढं मोठं बेट आहे ह्याचं की ह्याचं बेट आपल्या एका कवळ्यात सुद्धा बसत नाही. इथून इथून जे स्टार्ट आहे ह्याचं बेट सुरुवात आहे ते एवढं ह्याचं बेट आहे, खूप मोठं बेट आहे मित्रांनो ह्याचं. तर ह्याच्या एवढं उत्पादन म्हणजे ह्याच्या एवढे फुटवे देणारा दुसरा कोणताही चारा नाही. ह्या इंडोनेशिया स्मार्ट नेपियरला एवढे फुटवे आहेत की आपली जेवढी अपेक्षा आहे त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त ह्याला फुटवे आहेत मित्रांनो. तर हा एक ह्याचा एक चांगला गुणधर्म झाला. दुसरा ह्याचा विषय असा आहे मित्रांनो, ह्याला जो काय पाला आहे, इतर नेपेरला जवळपास 70 ते 80% कांड्या असतात आणि 20-30% पाला असतो. तसा हा इंडोनेशिया स्मार्ट नेपियरला मित्रांनो 80% पाला असतो आणि फक्त 20% कांड्या असतात. म्हणजे पाल्याचं प्रमाण ह्याच्यामध्ये अतिशय जबरदस्त जास्त आहे. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी ह्याला जिकडं पाहाल तिकडं तुम्हाला पालाच दिसतो मित्रांनो, पाहू शकता पूर्ण पाला. तर असा हा पालेदार इंडोनेशिया स्मार्ट नेपियर आहे मित्रांनो. तर मित्रांनो या स्मार्ट नेपियरला उंची थोडी कमी असते मित्रांनो, कारण याला 6 फुटापर्यंत हा उंच वाढू शकतो, परंतु फुटव्याच्या हिशोबामध्ये हा अतिशय जबरदस्त आहे. याला उंची 6 फुटापर्यंतच असते. अतिशय मऊ, अतिशय लुसलुशीत, याच्यामध्ये निबरपणा येत नाही. तुम्ही तोडायला जरी कितीही ह्याला उशीर झाला आपल्याला कट करायला तरी याच्यामध्ये निबरपणा बिलकुल येत नाही मित्रांनो. तर हा असा अतिशय गुणकारी असणारा इंडोनेशिया स्मार्ट नेपियर आहे. ह्याच्यात नको असणारा गुणधर्म म्हणजे फक्त एवढाच आहे की ह्याला उंची कमी असते आणि इतर नेपियरच्या तुलनेमध्ये ह्याला वाढ थोडीशी स्लो असते मित्रांनो. परंतु आपल्या जे काही शेळी पालक आहेत त्यांच्यासाठी तर अतिशय जबरदस्त असा चारा आहे मित्रांनो. आणि जे दुग्ध व्यावसायिक आहेत त्यांना सुद्धा खरोखरच चांगला चारा आहे. परंतु काही आपले जे दुग्ध व्यावसायिक असतात त्यांना असं वाटतं की चाऱ्याचं उत्पादन जास्त असावं, तसं इतर नेपियर सारखं थोडंफार इतर नेपियरच्या तुलनेत थोडंफार याचं उत्पादन थोडं कमी असतं. परंतु चारा तुम्हाला अतिशय जनावरांना तर कुट्टी सुद्धा करायची गरज नाही, एवढा जबरदस्त असा चारा आहे हा. या इंडोनेशिया स्मार्ट नेपियरची लागवड भरपूर शेतकरी मित्रांनी आपल्या केलेली पण आहे आणि भरपूर शेतकरी मित्र अजून करणारही आहेत. आपण या इंडोनेशिया स्मार्ट नेपियरची आता लागवड कशी केली पाहिजे याच्याविषयी चर्चा करणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर याच ठिकाणी मित्रांनो आपण आलेलो आहे ज्या ठिकाणी आपण सरी काढलेली आहे, तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागे. तर या ठिकाणी आपण इंडोनेशिया स्मार्ट नेपियरची लागवड कशी करायची हे पाहणार आहोत. तर तुम्हाला मी इंडोनेशिया स्मार्ट नेपियरचे कांडे अतिशय जवळून दाखवणार आहे. तर पाहू शकता या पद्धतीनं इंडोनेशिया स्मार्ट नेपियरची कांडी असते मित्रांनो. जसे की ह्या कांडीला पाहू शकता 1 2 3, शक्यतो प्रत्येक कांडीला 3 डोळे असतात, क्वचित एका दुसरी कांडी 2 डोळ्याची पण येऊ शकते. तर अशा 3 डोळ्याच्या कांड्या आम्ही तुम्हाला पाठवत असतो मित्रांनो. तर आता आपण पाहूया याची लागवड कशा पद्धतीने करायची आहे मित्रांनो. कांडी आडवी लावायची आहे, उभी लावायची आहे, सर्व गोष्टी व्यवस्थित समजून घ्या. तर ही जी सरी आहे मित्रांनो ही 4 फुटी सरी आहे आपली, तुम्ही ही सरी पाहिलीच आहे. 4 फुटी सरीला तुम्ही 2 फुटावर एक कांडी लावायची आहे किंवा 2.5 फुटावर, आणि जर तुम्ही 3 फुटी सरी बनवली तर ह्या 3 फुटी सरीला 3 फुटावर एक कांडी लावायची आहे. 250 कांड्यामध्ये तुमचे 2 गुंठे लागवड होणार आहेत. तर लागवड कशा पद्धतीने आपण याची करायची आहे हे आता पाहणारच आहोत. तर ही सरी पाहू शकता तुम्ही, 4 फुटी सरी आहे मित्रांनो. तर कांडी कशा पद्धतीने लावायची आहे तुम्ही पाहू शकता. एक उदाहरण घ्या, आपण ही सरी ओली केलेली आहे असं एक गृहीत उदाहरण आपण घ्या आणि या ओल्या सरीला आपण ही कांडी, ज्यावेळेस आपली सरी ओली असेल 2 बोटाने दबणार आहे आपली कांडी, तर कांडी पण जास्त खोल घालायची नाही मित्रांनो. मी तुम्हाला एक उदाहरण म्हणून इथं दाखवतो. तर अशी 2 बोटांनी कांडी दाबल्यानंतर वरून माती आता मी टाकतोय, माझी कांडी दबत नाहीये, पण तुम्ही फक्त एक नॉर्मलची कांडी थोडीफार खाली जाईल जमिनीत, एवढीच कांडीवरती माती आली पाहिजे, जास्त कांडी खोल घालायची नाही. ही झाली आडव्या कांडीची लागवड. म्हणजे आता काही आपले भरपूर शेतकरी मित्र आहेत त्यांचं मत असतं की उभी कांडी लावायची. आता उभ्या कांडीचा विषय तुम्हाला मी सांगतो मित्रांनो. ही कांडी आपण उभी लावणार आहे तर तुम्ही काय कराल, एक डोळा खाली घालाल. काही बऱ्याचशा नेपियरला एकच डोळा असतो, आता ह्या स्मार्ट नेपियरला 3 डोळे आहेत, तर तुम्ही एक डोळा खाली घालाल, 2 डोळे वरती ठेवाल. समजा उभी कांडी तुम्ही एवढी लावली. ही उभी कांडी लावल्यामुळे काय होतं मित्रांनो, वरून ऊन अतिशय जोरात असतं आणि ऊन ह्या कांडीवरती वरून पडत असतं.
ही कांडी ताबडतोब ऊन भेटल्यामुळे सुकायला सुरू होते आणि ज्या ठिकाणी आपण एक डोळा हा आतमध्ये घातलेला असतो ह्या डोळ्याने जर मुळी पकडण्याच्या अगोदर जर कांडी वाळत खाली गेली तर कांड्या फेल होण्याचा मित्रांनो जास्त चान्स असतो. त्यामुळे मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी कांडी आडवीच लावायला सांगतो. त्यामुळे तुम्ही ही कांडी ही आडवीच लागवड करायची आहे. उभी कांडी शक्यतो लावू नका, पावसाळ्यात काही प्रॉब्लेम येत नाही, परंतु शक्यतो आडवीच कांडी लागवड करा, काही सुद्धा प्रॉब्लेम येत नाही. जास्तीत जास्त खोल आपण सऱ्या वल्ल्या असणार आहेत, आपल्या सऱ्या पहिल्या भिजवून घ्यायच्या आहेत आणि जास्तीत जास्त थोडीफार वरून दिसली तरी चालेल किंवा फक्त आपल्याला दिसणार नाही एवढीच कांडी खोल घालून या इंडोनेशिया स्मार्ट नेपियरची आपण लागवड करायची आहे. तर व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढील अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.